TOD मराठीच्या सर्व प्रेक्षकांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. एकनाथ शिंदे यांच्या ऐतिहासिक बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पडली होती. या बंडानंतर शिंदे आणि ठाकरे दोन्ही नेत्यांकडून जुन्या जाणत्या शिवसैनिकांना साथ घालण्यात आली. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे शिवसेनेच्या अनेक विस्मरणात गेलेल्या अडगळीत पडलेल्या नेत्यांना राजकारणात पुन्हा एकदा नवीन संधी मिळाली. शरद कोळी, सुषमा अंधारे यांच्यासारखे अनेक नवे चेहरे ठाकरेंना मिळाले. याशिवाय धर्मवीर आनंद दिघे यांच्या ठाण्यातून uddhav thackeray यांच्या बाजूने एक नेता उभा राहिला. या नेत्याचं नाव होतं केदार दिघे. केदार दिघे यांच्या नावामागं anand dighe या नावाची पुण्याई होती. लोकसभा निवडणुकीमध्ये केदार दिघे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं जाईल अशी अपेक्षा राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात होती. कदाचित श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात कल्याण लोकसभा मतदारसंघातून केदार दिघे यांना तिकीट दिलं जाईल असं बोललं जात होतं. पण नुकताच ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. केदार दिघे यांच्या नावावर पुन्हा एकदा फुली बसली. केदार दिघे यांना संधी का नाही मिळाली? केदार दिघे यांचं तिकीट का कापलं गेलं? आणि केदार दिघे यांना तिकीट न देऊन ठाकरेंनी anand dighe यांच्या वारसावर पुन्हा एकदा अन्याय केला का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. पण त्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर कल्याण लोकसभा मतदारसंघ हा सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला मतदारसंघ. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे ज्या भाजप पक्षाबरोबर गेले त्या भाजप पक्षाने वारंवार हा दावा केला होता. शेवटी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः श्रीकांत शिंदे यांच्या नावाची कल्याण लोकसभा मतदारसंघातून घोषणा केली आणि या मतदारसंघातून श्रीकांत शिंदे हेच खासदार म्हणून निवडून जातील याची तजवीज केली. श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा होताच लगेच ठाकरे गटात राजकीय घडामोडींना वेग आला आणि वैशाली दरेकर यांच्या नावाला पसंती देत ठाकरे गटाकडून कल्याण लोकसभा मतदारसंघात तिकीट देण्यात आलं. आता कल्याणमधलं चित्र स्पष्ट झालंय. वैशाली दरेकर विरुद्ध श्रीकांत शिंदे असा लोकसभेसाठीचा सामना होणार आहे. वैशाली दरेकर यांना जरी ठाकरेंनी तिकीट दिलं असलं तरी कल्याण मतदारसंघामध्ये आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे यांसारख्या नेत्यांनी श्रीकांत शिंदे यांना आव्हान देण्याची भाषा केली होती. मात्र निवडणुकीची वेळ येताच वैशाली दरेकर यांना उमेदवार म्हणून निवडण्यात आले. वैशाली दरेकर या खरं तर मनसेच्या 2009 मध्ये त्यांनी मनसेच्या तिकिटावरून कल्याण लोकसभा निवडणूक लढवली होती. तेव्हा त्यांच्या विरोधात आनंद परांजपे होते. 1.25 लाख मतं दरेकरांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातून घेतली होती, पण अखेर त्यांचा पराभव झाला. आता पुन्हा एकदा वैशाली दरेकर या निवडणूक लढवत आहेत. मात्र वैशाली दरेकर यांना तिकीट देताना एका नावाची कल्याण डोंबिवलीमध्ये चर्चा झाली, ती म्हणजे केदार दिघे या नावाची.
श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात केदार दिघे हे एक सक्षम उमेदवार ठरू शकले असते असा अनेक राजकीय जाणकारांचा होरा होता. केदार दिघे यांच्या नावामध्ये आनंद दिघे यांचं दिघे हे आडनाव आहे. आजही कल्याण डोंबिवली सारख्या पट्ट्यामध्ये अनेक जुने जाणते कट्टर शिवसैनिक असे आहेत जे ठाकरे आणि दिघे या नावाला चिटकून आहेत. धर्मवीर आनंद दिघे यांची पुण्याई मोठी होती. कल्याण, डोंबिवली, पालघर, शहापूर, ठाणे या पट्ट्यांमध्ये आनंद दिघे यांनी shivsena तळागाळात पोहोचवली. त्यामुळे दिघे या नावाची जादू अशी आहे की नावावर आज देखील मतदान होऊ शकतं. हा मुद्दा लक्षात घेऊनच केदार दिघे यांना तिकीट मिळेल अशी आशा होती, पण केदार दिघे यांना तिकीट नाकारण्यात आलं. आता एवढ्या उशीर आपण ज्या केदार दिघेंबद्दल बोलतोय ते कोण आहेत हे देखील जाणून घेऊयात. धर्मवीर आनंद दिघे हे शेवटपर्यंत अविवाहित होते. आनंद दिघे यांचा सख्खा पुतण्या म्हणजे केदार दिघे. दिघेंचं दुर्दैवी निधन झालं तेव्हा केदार दिघे 19 वर्षाचे होते आणि त्यांनीच आनंद दिघे यांच्या पार्थिवाला अग्नी दिला. 2006ला केदार दिघे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी धर्मवीर आनंद दिघे युवा प्रतिष्ठान नावाचं एक प्रतिष्ठान सुरू केलं आणि तिथून त्या माध्यमातून केदार दिघे यांनी सामाजिक जीवनाला सुरुवात केली. 2013मध्ये युवा सेनेचं निरीक्षक पद त्यांना देण्यात आलं. 2013 ते 2019 तब्बल 6 वर्ष त्यांनी पक्षाचं काम केलं, मात्र त्यांना शिवसेनेत बढती मिळाली नाही. त्यांना शहर निरीक्षक पदाची अपेक्षा होती, पण ते पद त्यांना मिळालं नाही. त्यावेळी त्यांना ग्रामीण निरीक्षक पद दिलं गेलं. 2017मध्ये अखेर केदार दिघे यांनी shivsena युवा सेनेच्या ग्रामीण निरीक्षक पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर 2017 ते 2019 केदार दिघे यांच्यावर कोणतीही जबाबदारी शिवसेनेनं दिली नाही. 18 वर्ष शिवसेनेसाठी काम करून आमदारकी खासदारकी कधीही पक्षाकडे मागितली नाही. मात्र 2019 मध्ये ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ केदार दिघे यांनी मागितला, मात्र हा मतदारसंघ केदार दिघे यांना देण्यात आला नाही आणि त्यातून केदार दिघे हे नाराज झाले. आता राजकारणातील गेम अशी आहे की केदार दिघे यांच्यावर 2019ला तिकीट न देऊन अन्याय नेमका कोणी केला, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? आनंद दिघे यांचे राजकारणात पंख वारंवार छाटले जात होते असा आरोप एकनाथ शिंदे यांनी मातोश्रीकडे बोट दाखवत केला होता. त्यामुळे केदार दिघे यांना पण राजकारणात येऊ न देण्यासाठी मातोश्री जबाबदार आहे का असा प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. युवा सेनेत 6 वर्ष काम करून देखील केदार दिघे यांना बढती देण्यात आली नाही. आदित्य ठाकरे आणि केदार दिघे यांचे एकमेकांशी पटत नाही ही चर्चा त्यावेळेस रंगली होती. मधल्या काळात ठाण्यामध्ये मनसेने देखील केदार दिघे यांना मनसेत येण्याची ऑफर दिली होती आणि आता केदार दिघे यांना लोकसभेची उमेदवारी न देऊन पुन्हा एकदा केदार दिघे यांच्यावर अन्याय झालाय का, याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, अजून तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.